तुम्ही
हम्म, हम्म. हे बघ हे बघ खाली बघ खाली बघ
दादा बनवतोय लोणी आलाय वर
लोणी आलाय बघ दिसतोय का
हातावडा गेला असताना तिथं खुर्च्या
हम्म, लोणी आलाय आपल्या गाईंचा ओरिजिनल तू ओरिजिनल
बघ लोणी आलाय ओरिजिनल लस्सी तूप लस्सी नुसती लस्सी नाही.
त्यात त्यात पाला पडला बघ ओरिजिनल पाला पाचोला लस्सी
ए फक्त
ते भात पण पडतो याच्यात शर्टाचा भात पडतो याच्यात
चल मग शेताचा भात भात कुंड पडतात आज.
नाही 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 परत.
आहे काय पडत
आज पिताना अडकून दे घशात कधीच हरवतो आता पियाले घशात लाय अडकणार भाटकून
मग
नको लस्सी नाही तूप लस्सी बस बस खुश
अरे पडेल उगाच नको बाबा बोलतात दे. पोरी पोरीची दे ही
खुश
ए वत धर
होती
वत होता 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 की
वत तर कसं होतं मी आला वाचायला तरी येतो हे धर, तुम्ही होतो
कसं आलं असेल ते विचित्र
याला कुकर लावला एका ह्याच्यात एकात भाजी जसं तिला आवडतो
लस्सी हा एक एक लस्सी किसन बुटे
वाईट जसं लई नको ते.
दहा रुपये
जरा सण नाही
हा काय करतोयस
पहिलं ग्लास भरतो
मग तो काय
मग ते काय केलं तुम्ही
तो ग्लास नाही भरला हे भाटकुंड वर येतोय भाटकुंड
सांडू नका सांडू नका पलीन टाका ना असं जमत नसेल पलीन टाका सांडतोय बघा
हम्म?
नाही ना पल्ली नको
पळी पळी नाही होईल तमाशा
नाही काय आमचं चालतं
त्याला मी एकदाच
वा- वैतागला एकदा ना मग गप्प होतो
चालतं चालतं आमचं
मी एकदाच त्याला मी त्याला एकदाच चांगली डसतो सापासारखी
त्यांना गॅलाच आणायला पाहिजे होता
काय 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 करत
हा ना चेअर्स घे
चेअर्स करा
गुलकुची पावडर आहे दुसरा काय औषध नाही नको त्यांना नको
चेअर्स आहे
नाही नको
ग्लुकोज
आहे दे
चेअर्स
मम्मी काय कसली पावडर आहे
गुलकुची
ठीक आहे घे चेअर्स लागू दे
भाटकुंडा इथं भाटकुंडा बघ
ते चेहऱ्यावर काय उठलाय
भाटकुंड सबस्क्रायबर म्हणतायत ना आम्ही काम नाही करत भाटकुंड बघा
तर
हिटची फोडी
काय उठला तो
हिट हिट
भात उराव घेऊन संको
हिट
हीच आहे हीच
हिट वाढली
ना तू फोडी आहे ना हो, इथे खाली काय उठलाय
हिट वाढली
काय
गालांची वर
भात भात उराव घेऊन झोपलं अं, झोडलेलं आहे भात उराव घेऊन झो- असं आलं होतं
लागला असेल कुठे हे का हे पुडी आहे काय
धर तुला धर
गाल जाड झालाय
जा पी तू
चेअर्स ब्रो
एवढ्या एवढ्या जागेवर गाल लाल झालाय तो
Cheers.
ब्रो चेअर्स धर
ते
फोडी आहे काय
चेअर्स पिया पिया
भातामुळे हीच आहे
धर हाय तर तेच घेतो मी मला नसलं तरी चालेल पण तू पी.
पी मी पितो हम्म, दे.
भाज्याची हा.
डायरेक्टरला नसलं तरी चालेल
हो
बघा किशा मला असलं तरी चालेल तर मी त्यातला सगळा पितो
ए
हा नो हे घे तुम्हाला तुम्हाला घे.
आई ना जा थोडा
एका डबा खाली करतो
मोबाईल अजून
आणि एवढा कशाला बनवलेला
हम्म.
पिताव काय
हा
हा कशाला एवढा तेवढा कशाला नाही
एवढा बनवतात
एक नंबर
तांब्या बघ
मग पटापट वाटचारीच्या वरडे आणणार पिया
हिअर
हम्म. शॉर्ट काढू
अरे जा
आता आता ऊन लागलाय आता ऊन लागलाय पितो मग तू पी हम्म. हम्म. पी इकडे दे इकडे दे
देस ना तो वा वंका आला
डब्यातला वर
हम्म.
हो दे जास्ती
काय आहे
तो देत बाप्पा काल पण एवढा खरवच संपव पहिला
संपला ना म्हणा टोप झाला खाली.
जेव जेवू नका खरंच खा
त्या देशाचा
प्या घेतो.
हो हाय
टोपी धर.
ह्या ये
त्याला या सुंदर पाजा दे पिऊ दे पिऊ दे
एवढा नको त्याला देऊ
थोडा दे खरवच आहे
त्याला त्याला
चड्डी कुठं आहे
हे ए ह्याला वाज अरे दादा ह्याला दिस ना पटकन
घे घे
ह्या ग- मी वरणा घेतला गेला सात
मागते एक माग माग दादा ये
गोड आहे
हा? हा.
ह्याला दिस ना
गोड आहे काय
हा?
दुसरा काय आणला नाही रे कुठे ते
ह्याला दिस दिस ह्याला जा
मी घाबरले म्हणलं कोण आलं शेपूट हलवते
थांब दे अजून त्याला
लय भारी आवरा दूध केला त्या बकरीचा दूध रोज पितो
कोण?
हा पाहिजे मग चांगला असतो
चांगला तो मानतो तो हिरवा
बकरी चांगला
काढल्या काढल्या पिये पाहिजे.
पी पी
तरी चांगली आहे तब्येत
मग हाडरा बिडान टाईट आहे तो.
हो
बस त्यांना मारतो दूध पितो नी बकऱ्यांना
हो तिला घाल थोडासा सर्वच घाल तिला तो तो माग माग माग
यो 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 यो
बहीण आणली आहे, ह्या डोळा फुटला तिचा.
खा खरवच खाते खरवच खा
बहिणीने आणली.
यायला कुठे तरी
इथं रुक्मिणाच्या वाड्यात
इथं आ, रुक्मिणाईच्या वाड्यात त्या दिवशी माझ्या भुकत होती.
होय काय?
कातकरवाडीतली कुत्री आहे.